मुंबई पुणे एक्सप्रेसवे पाण्याखाली, अमृतांजन ब्रिजजवळ साचले पाणी. रविवारी झालेल्या जोरदार पावसामुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अमृतांजन ब्रिजजवळ मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. पाण्यातून गाड्या चालवताना वाहन चालकांना कसरत करावी लागत होती. रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून याचा फटका मुंबई पुणे एक्सप्रेसवेलाही बसला. एक्सप्रेसवेवरील मुंबई लेनवर अमृतांजन ब्रिजजवळ मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने वाहतूक कोंडी झाली. वाहन चालकांना कसरत करून पाण्यातून वाहन चालवावे लागत असल्याचे चित्र पाहायला मिळत होते. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.